आणि या जिल्ह्यामध्ये नाहीतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या माणसाने आयुष्यभर गोर गरीब दीन दलित कष्टकरी शेतकरी वर्गाची सेवा केली आपले स्वाभिमान माननीय विजे दादा या माडा लोकसभेचे किंगमेकर म्हणून यांना ओळखलं जात असे आमचे मार्गदर्शक माननीय बाळदादा महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे उपस्थित असलेले नेते मंडळी लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व वडीलदारी मंडळी माता भगिनी तरुण बांधव या जिल्ह्याला माहित आहे की स्वर्गीय आबासाहेबांचं आणि मोहिते पाटील कुटुंबियांचा काय संबंध आहे राजकारणापलीकडे आमचं एक भाई जयंत पाटील शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आहे त्यांनी मला मनाशी फोन वरती सांगितलंय या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये माननीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी शेतकरी कामगार पक्षाला मदत केली आणि त्याच पक्षाचे आज लोक माळा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील भैयाना लोकसभेत पाठवायचा आणि पाठवताना सांगोला विधानसभा मतदारसंघातून जास्तीच मतदान दिलं गेलं पाहिजे जास्त बोलणार नाही कारण आपल्याला बाबांचं आणि भैयांच भाषण ऐकायचं आहे या ठिकाणी म्हणजे शेतकरी बांधव जे कोणी उपस्थित आहे त्यांनी हात वर करा सगळे शेतकरी हात वर राहू द्या तुम्हाला प्रश्न आहे मागच्या दहा वर्षामध्ये आपल्या मातीमध्ये आपण जे काही पिक त्या शेतीच्या मालाला भाव मिळतो का आवाज काय ऐकू मागच्या दहा वर्षामध्ये वेळेवर मिळालं का आणि मग आपण कुणाला मतदान केलं पाहिजे आवाज येत नाही काहीच आवाज येत नाही या ठिकाणी माता भगिनी आहे दोन हजार चौदा साली गॅसची किंमत काय होती आज किंमत काय आहे आणि मग माझ्या माय नावना माझी विनंती आहे की माँगे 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 के जे सरकार माझ्या माय नावलींच्या दिशाला चटका लावत गोरगरीब शेतकऱ्यांच्या मनाला भाव देत नाही अशा सरकारला त्या पक्षाच्या उमेदवाराला मतदान करणं चुकीचं ठरेल या ठिकाणी सत्तर टक्के तरुण उपस्थित आहे आपल्या हाताला काम आहे का आणि मग या देशामध्ये सर्वात जास्त बेरोजगारी मागच्या दहा वर्षात निर्माण झालेली आहे माझ्या तरुण बांधवांना विनंती आहे निश्चितपणे आपले लाडके उमेदवार चांगल्या मतांनी मतदान करायचं आहे तिथे उपस्थित असलेल्या सर्वांना माझा एक प्रश्न आहे कि धैर्यशील भाय्यांचा अधिकृत चिन्ह कोणत आहे आवाज काही येत नाही तुतारी घेतलेला माणूस आहे हे चिन्ह घराघरापर्यंत लहान मुलापर्यंत पोचलेला आहे असताना सात मेला आपण काळजी घ्यायची घरातला प्रत्येक माणूस त्या मतदान केंद्रावरती नेऊन हातात घेतलेल्या तुतारीच्या चिन्हा समोर मतदान करणं गरजेचं आहे निश्चितपणे चार तारखे चार, चार जून धैरशील भैयांच्या नावासमोर काय लावायचं तुम्ही थकलाय मला माहित आहे आवाज मोठा आला पाहिजे या माडे लोकसभा मतदारसंघाचे चार जून ला असणारे खासदार धैर्यशील भैया आहेत आणि त्यांना नाही याला शब्द देतो आणि सर्वांना परत एकदा हात असा वर करून मुठी करण्याची विनंती करतो सर्वांनी की आपल्या संविधानाची लढाई आहे महाविकास आघाडीचा